गुगल बाबा कोण आहे सेटवर? सगळ्या गोष्टी गुगलवर सर्च करणं.
ते कोण आहे अजून कळलं नाही आहे, कारण रेंजच नाही आहे आमच्या सेटवर.
<laughs> खूप छान, खूप ज्ञानी बाबा म्हणजे सगळं माहीत असणारी एकच आमची टीचर मॅडम रेश्मा.
सगळ्या प्रश्नांची उत्तराचं उत्तर रेश्मा असावं असं मला वाटतं, म्हणून तुम्ही टाळताय का आणि आर्टिस्टच्या व्यतिरिक्त नावं देताय?
हे तू बोलतेस हा, हे आम्ही बोलत नाहीये रेश्मा, हे बघ हे ऐक.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आहोत, पण सेट आज बाहेर वेगळीकडे आहे आणि बरंच वेगळं शूट सुरू आहे. व्हॅनिटी व्हॅनमध्ये आपण आत्ता आहोत आणि ऋषिकेश आणि सौमित्र आहेत माझ्यासोबत. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmy.
Thank you, thank you.
आणि आज काही बरंच आउटडोअर शूट होत आहे असं कळतंय. सो काय शूट आहे नेमकं ते आधी जाणून घ्यायला आवडेल.
आज एक असा सिक्वेन्स शूट करतो जिथे जानकी सयाजीरावांनी दिलेलं चॅलेंज पूर्ण करते आणि जानकीला त्या चॅलेंजमध्ये मी आणि सौमित्र मदत करतोय. सो आज ते सगळं शेतीचं शूट वगैरे आहे आणि नांगरणी <clears throat> परत बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आज शूट करतो आम्ही. आणि एकंदरीत तुम्ही बघितलं असेल सेट आज किंवा सेटवरचं वातावरण, प्रचंड ऊन आहे बाहेर आणि सगळेच शूट करतायत त्याच एनर्जीने, कारण शेतातलं शूट आहे, खूप कष्टाचं काम आहे. नांगरणं, बैल आणि कसं नांगरतो हे एक तुम्हाला ट्विस्ट आहे ते, तर ते तुम्हाला कळेलच. पण आज सिक्वेन्स तेच आहे की शेती नांगरण्याचं जे चॅलेंज आहे ते आज आम्ही शूट करतोय.
बरं, माझ्याकडे असे काही क्वेश्चन आहेत ज्याच्यात तुम्हा सगळ्यांचा बॉन्ड आणि एकंदरीत सेटवर काय गमती जमती असतात किंवा कोण किती जास्त ओळखतं एकमेकांना ह्याच्यावर आजचे प्रश्न आहेत. सो पहिला प्रश्न आहे, दोघांनी उत्तर द्यायची आहेत. सेटवर कोणाची जास्त भीती वाटते?
भीती डिरेक्टर एकच आहे.
<laughs> मला डिरेक्टर.
ओके. कोणाचा सेन्स ऑफ ह्युमर जास्त चांगला
सेन्स ऑफ ह्युमर मला असं वाटतं की उदय म्हणजे सारंगचा.
हो, उदय.
आहे? सेटवर सुगरण कोण आहे?
सुगरण प्रतीक्षा.
प्रतीक्षा.
काय काय बनवून खाऊ घातलंय का ह्याच्यात?
हो, रोज रोज.
खूप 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 रोज रोज डबा येतो असा एवढा मोठा.
सेटवर जास्त फनी आणि जास्त सिरियस असं कोण असतं?
सिरियस असं कोणीच नसतं मुळात, कारण सेटवर खूप असं खेळीमेळीचं वातावरण असतं आणि सिरियस असं कोणी नाही.
हां.
पण फनी सगळेच आहोत आम्ही, म्हणजे आम्ही प्रत्येकाचा एक वेगवेगळा बॉन्ड बनलेला आहे आणि सगळेच मजा मस्ती करत आम्ही शूट करत असतो.
तसे रील्सही आम्हाला पाहायला मिळतात, पण ते जास्त कोण इनिशिएट करतं?
<laughs> मीच. <laughs> नाही, याला खूप फोर्स करावं लागतं एखादं रील्स करायचं ना.
म्हणणार होती तुला फार कमी दिसतं.
माझा पहिलं रील मी ह्याच्यामुळे बनवलंय या सेटवर.
<laughs> म्हणजे हा रील्स करायचं म्हणलं की नाही नाही तुम्ही करा, मी शूट करतो.
ओके. ओके.
म्हणजे मी त्यात येणार नाही, मी शूट करतो. म्हणजे आमचा most of the time cameraman हाच असतो.
ओके. पण तू फार कमी दिसतोस रील्समध्ये. यांचे रील्स खूप असतात. कमी आवड आहे या सगळ्याची?
नाही, आवड कमी असं नाही, शिकतोय आता, ह्यांना बघून बघून शिकतोय.
ओके. गुगल बाबा कोण आहे सेटवर? सगळ्या गोष्टी गुगलवर सर्च करणं.
ते कोण आहे अजून कळलं नाहीये, कारण रेंजच नाही आहे आमच्या सेटवर.
<laughs> खूप छान, खूप छान.
ज्ञानी बाबा कोण आहे? सतत ज्ञानाचे डोस पाजतो असं. एकमत झालेलं दिसतं.
ज्ञानी बाबा म्हणजे सगळं माहीत असणारी एकच आमची teacher madam Reshma.
Okay. पण असं कुठलं ज्ञान पाझळलंय का, की बाबा एखादी गोष्ट आहे आणि त्याच्यावर सतत ज्ञान देते, असा कुठला किस्सा आहे का?
एखादी असं नाही.
In a good way. हा, इन अ गुड वे.
हा, म्हणजे चांगलं आहे रे, Multi talented आहे ती.
हा, in a good way. Yes.
हो.
सतत रडूबाई कोण आहे? प्रत्येक गोष्टीत किरकिर आणि सतत रडवेला चेहरा असतो.
दोनदा नाव घेतलं तर हे नाही, पण हा जोक सपाट रेश्मा, पण ती तिच्या कामाला घेऊन ती खूप पर्टिक्युलर असते की मला हे हे असं असं हवं आहे, माझं कॅरेक्टर हे असं आहे तर मी असंच करणार वगैरे. त्याला रडूबाई नाही, पण ते ठामपणे बोलणं असं म्हणतात. सो रडूबाई मला नाही वाटत कोणी आहे सेटवर.
सौमित्र सहमत आहे?
हो हो,
सेटवर असं फ्लर्ट कोणी करतं का एकमेकांसोबत, किंवा असा टाइमपास थोडासा असं फ्लर्टच्या एकदम, म्हणजे फ्लर्टचा एकदम कटुकट तसा अर्थ नाही, पण थोडंसं इन अ गुड वे.
नाही नाही <laughs>
सीन मध्ये करतो तेवढंच.
ओके. सेटवर कोणाची दादागिरी जास्त असते?
यार, तीन तीनदा नाव घ्यायला नाही चांगलं वाटत.
हॅट्रिक हॅट्रिक झाली.
बापरे.
<laughs> पण ओवी आहे आमची आणि रेश्मा.
अच्छा. ओके. पण ह्या बाबतीत डिरेक्टरचं नाव नाहीये. दादागिरीच्या बाबतीत डिरेक्टरपेक्षा जास्त रेश्मा दादागिरी करते.
नाही नाही, आर्टिस्टवर सांगतो, म्हणजे आमच्या आमच्या ग्रुपमध्ये डिरेक्टर is म्हणजे कॅप्टन ऑफ the ship त्याला म्हणतात ना, की त्यांनी जे सांगणं तेच आम्ही करणं असतं.
नाही, हा, आम्ही आर्टिस्ट मध्ये. हो, तो धाक आहेच आम्हाला, म्हणजे त्यांनी सांगितलं की झालं पाहिजे.
पण हां, पण ग्रुपमध्ये आमच्या आमच्या ग्रुपमध्ये Reshma is a teacher.
Okay. Innocent कोण आहे?
Please नको नाव घेऊ माझं यार, प्लीज.
तू माझं घे, मी तुझं घेतो, आम्ही एकमेकाचं नाव घेतो.
आशू.
पण मला दोघेही वाटत नाही.
इनोसंट मला असं वाटतं की नाना की आजी.
आजी आजी भक्तीवर.
मला असं वाटतं भक्ती पण मला खूप वाटते, भक्ती पण खूप वाटते
हो.
भक्ती.
इनोसंट. येस, खूप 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 इनोसंट.
ओके, इनोसंट आहे. बरं. सेटवर असं कोण आहे ज्याच्या पोटात काहीच राहत नाही?
एक तर मी आहे, I agree. म्हणजे <clears throat> काही काही गोष्टी आहेत ज्या नाही असं राहत की ग्रुपमध्ये लगेच बोलून टाकतो मी.
ओके. अशू तुझ्या मते?
नाही, असं काही नाही, म्हणजे हा पण आहे आणि रेश्माकडनं पण बऱ्याचशा गोष्टी कळतात, त्यामुळे.
ओके. 5 मिनिटात येतोय असं सांगून लेट कोण करतं?
मी ऋतुजाचं नाव घेईन या बाबतीत.
ॲग्री ऋतुजा.
<laughs>
म्हणजे असं कधी झालंय का म्हणजे कुठल्या बाबतीत की मी ती येते असं म्हणाली आणि खूप उशीर झाला किंवा काही लेट झाला असं?
सीनसाठीच कदाचित.
नाही, हा सर, 5च मिनिटं, फार नाही.
आणि आणि हां, नाही, आमचा पहिलाच अवॉर्ड शो होता जिथे आमची सिरियल अजून टेलिकास्ट पण नव्हती झाली, लॉन्च झाली होती फक्त, प्रोमोज वगैरे आले होते. So Rutuja was the one की आपला उदय तिला घेऊन येणार होता, जे उदय तिच्यासाठी जवळपास पाऊण तास ते एक तास खाली थांबला होता तिच्या बिल्डिंगच्या. सो तो एक किस्सा आहे.
सेटवर चिडचिड कोण जास्त करतं?
Sir please.
नाही, असं असं <laughs>
आमचे EP Mayuresh Mane. <laughs>
तू काही वेगळं सांगणार होतास की सेम सांगणार?
मी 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 आर्टिस्ट मध्ये असं म्हणत होतो, तर मी तो विचार करत होतो, पण हा he has the right answer.
थोडं सेफ खेळूयात आपण.
हो. <laughs>
माझ्यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तराचं उत्तर रेश्मा असावं असं मला वाटतं, म्हणून तुम्ही टाळताय का आणि आर्टिस्टच्या व्यतिरिक्त नावं देताय?
हे तू बोलतेस हा, हे आम्ही बोलत नाहीये रेश्मा, हे बघ, हे ऐक.
नाही नाही नाही. सेटवर वेंधळ कोण आहे?
वेंदळ म्हणजे कसं म्हणते तू की म्हणजे
सतत कुठेतरी आपटणं किंवा
भक्ती.
अच्छा तसं, हा हा, भक्ती.
भक्ती. भक्ती म्हणजे शर्वरी.
असा काही किस्सा झालाय?
शर्वरी, हो, बऱ्याचदा धडपडणं वगैरे असतं सारखं काही ना काही.
पण रील्समध्ये वेंधळेपणा करते का?
नाही, रील्समध्ये म्हणजे आमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे आमचं आणि काही काही रील्स असे वन टेकमध्ये झालेले आहेत.
ओके, कूल. दगाबाज कोण आहे सेटवर? दगाबाज म्हणजे कुठेतरी जायचंय असं सांगून दगा दिलाय, पार्टी आहे असं सांगून पार्टी दिली नाहीये, असं कोण आहे दगाबाज? किंवा एखादं प्रॉमिस केलंय आणि ते प्रॉमिस नाही पूर्ण केलं.
नाही, असं तरी झालं नाहीये.
नाही, अजून तरी काही नाही. म्हणजे जितके प्लॅन केलेत तेवढे सक्सेसफुल झालेले आहेत सगळ्यांकडूनच.
सगळे झाले.
सो अजून तरी तसं कोण नाही आहे.
शेवटचा प्रश्न, सेटवर जास्त प्रँक कोण करतं एकमेकांवर?
म्हणजे मीच शर्वरी सोबत एक दोन तीनदा केले होते प्लॅन, म्हणजे भक्तीसोबत.
हाच असेल हो.
पण काय ते ऐकायला आवडेल आम्हाला आणि त्याची कशी फजिती झाली हेही ऐकायला आवडेल.
म्हणजे ते शेअर पण केलं ॲक्च्युली. एक वॉटर स्प्रे घेतला होता आणि वॉटर स्प्रेने मी फक्त असा आवाज काढला होता, अच्छी, आणि तेच केलं. ती जवळपास 10 मिनटं असं टिश्यूने हे करत होती, पुसत होती. सो तो एक प्रँक केला होता मी बरेच आणि अजून दोन तीन प्रँक्स केले होते. कधी कधी असं तिला भीती खूप वाटते, सो ती काहीतरी रीडिंग वगैरे करत असेल तर पाठीमागे जाऊन भाऊ करायचं, सो ती घाबरते खूप आणि तिला प्रचंड भीती वाटते अशी, म्हणजे ती हॉरर फिल्म्स वगैरे बघत नाही आणि तिला हॉरर गोष्टी वगैरे अशा आवडत नाहीत. सो ते खूप करतो मी तिच्यासोबत.
तुमच्या दोघांकडनं बऱ्याच गोष्टी तर कळल्या आहेत, पण एकमेकांसोबतचा बॉन्ड, तुझा कोणासोबत बॉन्ड जास्त आहे सेटवर?
सेटवर सगळ्यांसोबतच आहे, बट उदय आणि मी रूम शेअर करतो आणि सौमित्र आणि मी आमचं कामाव्यतिरिक्त इतर साऱ्या गोष्टी आमचा खूप पर्सनल लाईफमध्ये आम्ही खूप शेअर करतो. सो उदय, भक्ती, सौमित्र, नाना यांच्यासोबत खूप चांगलं, सगळ्यांशीच चांगला बॉन्ड आहे, पण हे चौघजण स्पेशल आहेत.
आशू, कोणासोबत जास्त पटतं?
नाही, मी तेच म्हणेन की फॉर अ चेंज, म्हणजे बऱ्याचशा सेट्सवर असं मिळत नाही मी म्हणेन फ्रँकली, पण ह्या सेटवर असं आहे ना, आम्ही सगळे एकत्र असतो बराच काळ. म्हणजे असं नाही की शॉट झाला की बाबा तू तुझ्या रूममध्ये, मी माझ्या रूममध्ये. सो we R like एक फॅमिलीसारखे झालो आहे आता. त्यामुळे डेफिनेटली हा आहेच, म्हणजे सगळंच आमची शूटच्या पलीकडची चर्चा. प्रतीक्षा आहे जिच्याबरोबर छान ट्युनिंग आहे. त्याच्यानंतर रेश्मा म्हणा किंवा नाना म्हणा, उदय बरोबर पण ह्यांच्या रूममध्ये असतो बराच वेळ मी. गेम्स खेळा, टाइमपास करा, असं सगळं चालू असतं. छान वेळ कधी जातो कळत नाही.
आणि माझ्या मते सुमितच्या आता पुढच्या बऱ्याच रील्समध्ये आशू आम्हाला दिसायला हवाय.
खरंच माझी अशी इच्छा आहे. सो आता तुम्ही याला सांगा की काही रील्स बनव म्हणून माझ्यासोबत.
आशू, खास प्रेक्षकांच्या इच्छेसाठी बऱ्याच वेळेला उदय आणि भक्तीची ह्याच्यासोबत जोडी दिसते, पण तू पण इन व्हावास अशी लोकांची इच्छा आहे. सो लवकरात लवकर छान मस्त कॉमेडी रील्स बनवून.
येस, म्हणजे आधी अक्षय होता विक्रांत. सो त्याचा ट्रॅक थोडासा कमी असल्यामुळे आता आम्ही आमचं क्रेझी क्रेझी फोर हे एक टायटल होतं, जे आता आम्ही सुरुवातीला काही रील्स बनवले होते. सो आता त्या अक्षयची जागा याने घ्यावी अशी माझी खूप इच्छा आहे.
आशू, डन आहे.
डेफिनेट, डिरेक्टर म्हणाले म्हटल्यावर काय प्रश्नच नाही.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.